नमस्कार, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आज आपण पाहूया राज्य कर्मचाऱ्यांच्या बाबतीत दिनांक बावीस बारा दोन हजार पंचवीस रोजी निर्गमित करण्यात आले चार मोठे महत्त्वपूर्ण शासन निर्णय. जाणून घ्या याविषयी सविस्तर माहिती. त्यापूर्वी चॅनलला पहिल्यांदाच भेट देत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर पाहूया याविषयी सविस्तर माहिती. राज्य कर्मचाऱ्यांच्या बाबतीत दिनांक बावीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी चार मोठे महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आले आहेत. नंबर एक, एकीकृत निवृत्ती वेतन लागू करण्याबाबत. महाराष्ट्र संवर्गातील अखिल भारतीय सेवामधील कार्यरत अधिकाऱ्यांना एकीकृत निवृत्ती वेतन योजना लागू करण्याकरिता नवीन लेखाशीर्ष उघडण्यास मंजुरी देण्याबाबत सामान्य प्रशासन विभागामार्फत दिनांक बावीस बारा दोन हजार पंचवीस रोजी मंजुरी देण्यात आली आहे. नंबर दोन, आश्वासित प्रगती योजना लाभ. सातव्या वेतन आयोगामध्ये तीन लाभांच्या सुधारित सेवा अंतर्गत आश्वासित प्रगती योजनेचा प्रथम लाभ मंजूर करण्याकरिता सामान्य प्रशासन विभागाच्या दिनांक बावीस बारा दोन हजार पंचवीस रोजीच्या शासन निर्णयानुसार मंजुरी देण्यात आली आहे. नंबर तीन, जुनी निवृत्तीवेतन योजना. दिनांक एक अकरा दोन हजार पाच पूर्वी पदभरतीची जाहिरात तसेच अधिसूचना निर्गमित झालेल्या तथापि दिनांक एक नोव्हेंबर दोन हजार पाच रोजी अथवा त्यानंतर शासन सेवेत रुजू झालेल्या सरकारी अधिकारी कर्मचारी यांना केंद्र सरकारच्या धर्तीवर जुनी निवृत्तीवेतन लागू करण्यास मंजुरी देण्यात आली आहे व जुनी निवृत्तीवेतन योजना लागू करण्यात आलेल्या अधिकाऱ्यांचे नाव, पदनाम, मूळ संवर्ग, संस्था, महाविद्यालय, विकल्प अर्ज दिनांक इत्यादी तपशील यामध्ये नमूद करण्यात आले आहेत. नंबर चार, अकार्यात्मक वेतन श्रेणी. कक्ष अधिकारी संवर्गास चार वर्षाच्या नियमित सेवानंतर मंजूर करण्यात येणाऱ्या अकार्यात्मक वेतनश्रेणी मंजुरीकरिता अखंड सेवा ग्राह्य धरण्यास विधी व न्याय विभागामार्फत दिनांक बावीस अकरा दोन हजार पंचवीस रोजीच्या शासन निर्णयानुसार मंजुरी देण्यात आली आहे.